नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक 2025. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी व शिवसेना युतीचे नगराध्यक्ष व नगरसेवक पदाचे अधिकृत उमेदवार. नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आहेत सौ सुनीता मनमोहन बाहेती, तर प्रभाग क्रमांक 9मधील नगरसेवक पदाचे उमेदवार आहेत कुरेशी आयशा बेगम शेख खदीर, तर दुसरे उमेदवार आहेत सय्यद नयूम पाशा. यांना प्रचंड मतांनी विजय करा. यांची निवडणूक निशाणी आहे घड्याळ. या घड्याळ या चिन्हासमोरील बटन दाबून प्रचंड मतांनी येणाऱ्या 20 डिसेंबर रोजी मतदान करावे व प्रचंड मतांनी विजय करावा, असे आवाहन या परिसरातील उमेदवार व कार्यकर्ते, पदाधिकारी करत आहेत.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अधिकृत उमेदवार नगराध्यक्ष पदाचे सौ सुनीता मनमोहन बाहेती व प्रभाग क्रमांक 9 मधून आमचे मित्र खादर कुरेशी यांची आई आयशा बेगम शेख खदीर व तसेच ब गटामधून सय्यद नईम सय्यद पाशा हे उभे आहेत. या ठिकाणी जो प्रचार आहे हा अतिशय चांगल्या पद्धतीनं प्रचार आमचा चालू आहे. त्यामध्ये जास्तीत जास्त मतदारापर्यंत आम्ही पोहोचण्याचा प्रयत्न केलेला आहे. तसेच या प्रभागामध्ये काम करत असताना सय्यद नईम सय्यद पाशा व खदीरभाई खादरभाई यांचा जनसामान्यांशी जो संपर्क आहे तो अतिशय मनमिळाऊ, प्रत्येकांना मदत करणं, त्यानंतर कुठल्याही अडीअडचणीमध्ये रात्री बेरात्री त्यांच्याशी संपर्क साधणं, त्यांना मदत करणं, या सगळ्या गोष्टी उमेदवाराच्या माध्यमातून होत आहेत. या ठिकाणी प्रभाग क्रमांक 9 मध्ये जे दोन्ही उमेदवार आहेत हे प्रभागामधील स्वच्छतेवर जास्त भर दिलेला आहे. त्यानंतर मूलभूत गरजा जसं की नळाला पाणी असणे यासाठी सुद्धा पुढील वेळेमध्ये ते या गोष्टी सुधारून घेतील व त्या गोष्टी पुरवतील.
काय काय सांगाल, काय?
आमच्या समोर भलेही मोठमोठे उमेदवार असतील, परंतु आम्ही जनसामान्यांच्या नाळाशी जुळलेले आहेत. जनसामान्यांचे जे काही मूलभूत प्रश्न आहेत या प्रश्नाला आम्ही वाचा फोडणारे आहेत. त्यानंतर सामान्य लोकांच्या ज्या काही अडीअडचणी आहेत ह्या आम्ही आमदार राजूभैया नवघरे यांच्या माध्यमातून पूर्ण गोष्टी सोडवण्याचा प्रयत्न करत आलेलो आहोत आणि यानंतरही आम्ही सोडवण्याचा प्रयत्न करणार आहे. निश्चितच नगराध्यक्ष हा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचाच निवडून येणार आहे, यामध्ये काही दुमत नाही. व तसेच जास्तीत जास्त राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी व आमचे मित्रपक्ष शिवसेना शिंदे गट यांचे देखील उमेदवार भरघोस मतांना विजय होतील हे येणाऱ्या काळामध्ये आपल्याला दिसणारच आहे.